आज मी आपल्यासाठी भयंकर जॉईंट पेनच्या त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा आणि प्रभावी असा उपाय घेऊन आले आहे. जो उपाय केल्याने अगदी सहजतेने अवघ्या सातच दिवसात आपले हे त्रास निघून जाणार आहेत. तर यासाठी आपल्याला लागणार आहे बाबळीच्या झाडाच्या शेंगा. आपण ऐकूनच आहात बबुल टूथपेस्ट, यामध्ये देखील बाबळीच्या झाडाचा उपयोग केला जातो. तर या शेंगा छान वाळवून घरीच कुटून मिक्सरमध्ये याप्रमाणे ही पावडर तयार करून घ्या किंवा आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात देखील ही पावडर मिळते. एका पात्रामध्ये अगदी पाव वाटी सरसोचे, मोहरीचे किंवा तिळाचे तेल घ्या. छान कडकडीत गरम झाले की पाव चमचा ही पावडर टाकून लगेचच गॅस बंद करा आणि रात्री झोपण्यापूर्वी हे आपल्या स्किनला सहन होईल इतपत गरम असताना या मिश्रणाने मसाज करा व एक कप कोमट पाण्यामध्ये पाव चमचा पावडर मिक्स करून सकाळी उपाशीपोटी हे पेय पिऊन घ्या. यामुळे अंतर्बाह्य समस्या पूर्णपणे बऱ्या होण्यास मदत होते. सात दिवस हा उपाय करा. धन्यवाद.